नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कुरुंदवाड पोलिसांनी गाय चोरी करणाऱ्या टोळीच्या मुसक्या आवळत दोघांना अटक करून 14 जर्शी गाय ताब्यात घेतल्या. निखिल अनिल चलवादे, वय वर्षे 24, राहणार कोंडिग्रे, तालुका शिरोळ व प्रदीप बाळासो चव्हाण, वय वर्षे 19, राहणार जांभळी, तालुका शिरोळ असे त्या चोरट्यांची नावे आहेत. तर वैभव अनिल पुजारी, वय वर्षे 22, राहणार चंदूर, तालुका हातकणंगले हा फरारी आहे. आणखीन काही गायी चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी वर्तवली आहे. दरम्यान पोलिसांनी हस्तगत केलेल्या गायी शिरोळ तालुक्यासह हातकणंगले तालुक्यातील कुंभोज, हिंगणगाव, बुवाचे वाठार, नरदे आदी भागातून चोरी केल्याचे उघडकीस आले आहे. आपल्या गायी मिळवण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी वर्दळ सुरू आहे. शिरोळ तालुक्यातील शिरदवाड इथल्या राजेंद्र शामराव घुनके यांच्या दोन जर्शी गायी चोरीला गेल्याची फिर्याद दिली गेली होती. यासह कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या क्षेत्रातील गावांमधील गेल्या काही दिवसांपासून गायी चोरणारी टोळी सक्रिय झाली होती. शेतकऱ्यांचा गोपालन व्यवसाय करणे अवघड झाले होते. या गाय चोरीच्या घटनांमुळे पोलिसांसमोर चोरांना पकडण्याचे आवाहन उभे राहिले होते. शेतकऱ्यांचा महत्त्वाचा मुद्दा उचलत सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस यांनी उपनिरीक्षक सागर पवार, पोलीस कर्मचारी सागर खाडे, सुरेश कोळी, अनिल चव्हाण, बाळासाहेब कोळी, संतोष साबळे, सचिन पुजारी, शिरीष कांबळे यांचे डीबी पथक तयार केले होते. पथकाने आपली तपास यंत्रणा गतिमान करत चोरट्यांचा सुगावा लावत निखिल चलवादे याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता वैभव पुजारी, प्रदीप चव्हाण या तिघांनी संगनमत करून जयसिंगपूर, शिरोळ, हातकणंगले, हुपरी, वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गायीची चोरी केल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी चोरीच्या 18 गायी ताब्यात घेतल्या तर 5 गायी बाजारात नेऊन विक्री केल्याची कबुली दिली आहे. सदरच्या गायी कुरुंदवाड इथं गोठणपूर येथे ठेवण्यात आल्या असून शेतकऱ्यांनी गायीच्या कानावर असणाऱ्या बिल्ल्याच्या क्रमांकावरून दूध डेअरीच्या रिपोर्टनुसार ओळख पटवून नेत आहेत.